नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. दिनांक 13 ऑगस्ट 2025 रोजी नांदुरा नगरपरिषद येथे लॉयन्स क्लब ज्ञानगंगा नांदुरातर्फे नगरपरिषद अधिकारी व 100 सफाई कर्मचारी बंधूंना रक्षाबंधनाचा सन्मान. बंधुत्व, स्नेह आणि कर्तव्यनिष्ठा यांचा संगम असलेला रक्षाबंधनाचा सण यंदा लॉयन्स क्लब ज्ञानगंगा नांदुराच्या वतीने अत्यंत भावपूर्ण आणि सामाजिक बांधिलकी जपत साजरा करण्यात आला. नगरपरिषद नांदुरा येथे आयोजित या विशेष कार्यक्रमात नगरपरिषद अधिकारी तसेच तब्बल 100 सफाई कर्मचारी बंधूंसोबत रक्षाबंधन सोहळा संपन्न झाला. याप्रसंगी क्लबच्या सर्व महिला सदस्यांनी नगरपरिषदेच्या स्वच्छता कर्मचारी बंधूंचे विधिवत पूजन करून त्यांना पेढा भरवला आणि त्यांच्या कर्तव्यपरायणतेला तसेच अखंड सेवा भावनेला सलाम केला. शहराच्या स्वच्छतेसाठी दिवस रात्र मेहनत घेणाऱ्या या कर्मचाऱ्यांच्या कार्याचा यथोचित सन्मान करणे हेच या उपक्रमाचे वैशिष्ट्य ठरले. याप्रसंगी लॉ. सौ. माधुरीताई कळसकार, लॉ. सौ. ज्योतिताई तांदळे, लॉ. सौ. रुबी कौर बग्गा, लॉ. सौ. निकिता अग्रवाल, लॉ. सौ. शिखा मुंधडा, लॉ. सौ. नयनाताई वडोदे, लॉ. सौ. अश्विनी सातव, लॉ. सौ. किरणताई पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी लॉ. नितीन सातव, लॉ. डॉक्टर सतेश हरगुणानी, लॉ. डॉक्टर सागर अग्रवाल, लॉ. अनंत वडोदे, लॉ. कोमल सुपे, लॉ. सचिन पाटील तसेच सर्व लॉयन्स क्लब सदस्यांनी मनःपूर्वक परिश्रम घेतले. स्वच्छता कर्मचारी बंधूंनीही या सन्मानाबद्दल समाधान व आनंद व्यक्त केला. अशा प्रकारचे उपक्रम समाजातील परस्पर स्नेह वृद्धिंगत करून एकतेचा संदेश देतात, असे मत उपस्थितांनी व्यक्त केले.